नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी खाल्ली पाहिजे, कारण मेथीमध्ये भरपूर प्रमाणात लोह, फायबर आणि व्हिटॅमिन्स असतात. त्यामुळे मेथीची भाजी चविष्ट असण्याबरोबर आरोग्यासाठीही उत्तम आहे. पण लहान मुलांना मेथीची भाजी खायला अजिबात आवडत नाही. बऱ्याच वेळा आपण मेथीचे पराठे जर मुलांना बनवून दिले तर मेथीची भाजी काढून ते पराठे खातात. पण माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा हे मेथीचे पराठे नक्की बनवून बघा. हे पराठे लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातील, कारण हे मेथीचे पराठे बनवताना मी मेथीची भाजी चिरून किंवा शिजवून अजिबात घेतलेली नाही. त्यामुळे या पराठ्यांमध्ये मेथीची भाजी घातलेली आहे हे सुद्धा मुलांना कळणार नाही. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मेथीची भाजी तोडून घेतलेली आहे, म्हणजे जी कोवळी पानं असतात ती तोडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची, एक चम्मच धने, एक चम्मच जिरं, लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रकचं तुकडं घेतलेलं आहे. आता मेथीची भाजी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. इथं मोठं भांडं घ्यायचं थोडं, त्यामध्ये मेथीची भाजी घातली आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, धने, जिरं, आल्याचं तुकडं आणि जे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ते घालायच्या आणि अगदी थोडंसं पाणी घालून याचं मस्त असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी जास्त अजिबात घालायचं नाही, थोडं कमीच घालायचं. तुम्ही पाहू शकता मी मस्त असं याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला जेवढ्या ज्या प्रमाणात पराठे बनवायचे असतील तेवढं तुम्ही इथं पीठ घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि एक पळी आपल्याला इथं तेल घालायचं आहे. त्यानंतर आपण जे मेथीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि आता व्यवस्थित हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता जशी कणिक मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे या मेथीच्या सारणामध्येच हे व्यवस्थित मीठ पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता जर हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा लावून हे पीठ मळून घेऊ शकता, पण मी या सारणामध्येच हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. आता व्यवस्थित हा आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिट हा असंच झाकून ठेवायचा आहे. अगदी दहा मिनिट झालेले आहेत. त्यानंतर आता एकदा परत हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि आता याचे आपण पराठे बनवायला घेऊया. आता जसा आपण पराठ्यासाठी गोळा घेतो तेवढाच गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि मस्त याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त मऊसूद असं आपलं पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे. थोडंसं पीठ लावून मी याचा मस्त असा गोलसर पराठा लाटून घेतला. हे पराठे खायला खूप छान लागतात. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा हे पराठे नक्की बनवून बघा. त्यानंतर आता तव्यावरती तेल तेल लावून मी हे पराठे भाजून घेते. तुम्ही इथं तेलाऐवजी साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे तूप लावून सुद्धा तुम्ही हे पराठे भाजून घेऊ शकता. पण मी इथं तेल लावून मस्त मंद गॅसवरती खरपूस होईपर्यंत हे पराठे भाजून घेते. तुम्ही पाहू शकता खूप मस्त खमंग असे आपले मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. हे पराठे खायला खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने मी ही मेथी मेथीचे पराठे बनवलेले आहेत आणि हे पराठे बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुम्ही हे पराठे लहान मुलांना दह्यासोबत, तुपासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा देऊ शकता. हे पराठे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट तयार होतात. आता अशाच पद्धतीने मी सर्व पराठे हे बनवून घेते. मस्त मंद गॅसवरती आपल्याला दोन्ही साईडने तेल लावून भाजून घ्यायचे आहेत. खूप मस्त खमंग असे आपले गरमागरम मेथीचे पराठे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पराठे खा लहान मुलं खूप आवडीनं खातात, म्हणजे त्यांना कळत पण नाही यामध्ये मेथीची भाजी घातलेली आहे. चवीला खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मस्त गरमागरम असे आपले मेथीचे पराठे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. टम्म असा आपला पराठा फुगलेला आहे. आता सर्व पराठे मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. खूप मस्त असे आपले मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा हे मेथीचे पराठे नक्की बनवून बघा, खूप छान होतात. आणि असे गरमागरम मेथीचे पराठे घेऊन त्यावरती मस्त असं साजूक तूप घ्यायचं, खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि गरमागरम मेथीचे पराठे तयार आहे, या खायला.